महिला इथे सुरक्षित नाहीत असे बोलले जात आहे. मात्र हे संवेदनशील सरकार आहे. माता भगिनींचे रक्षण करणे हे आमचे कर्तव्य आहे. बदलापूरमध्ये झालेली घटना वेदना देणारी, अतिशय दुःखदायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणी एसआयटीची स्थापना केली असून संबंधित संस्थाचालकावर कारवाई केली आहे. आरोपीला अटक झाली, फास्टट्रॅकवर केस सुरू झाली, विशेष सरकारी वकीलही नेमला जाणार आहे. हलगर्जीपणा करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली असून या आरोपीला फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी आमची आग्रही मागणी कोर्टाकडे राहणार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. कोल्हापुरामध्ये आयोजित केलेल्या महिला सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचीही यावेळी प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा गुरुवारी कोल्हापुरात तपोवन मैदानावर झाला. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे लेझीम पथक आणि फुलांच्या वर्षावात जंगी स्वागत झाले. उपस्थित अनेक महिलांनी त्यांना राखीही बांधली. कार्यक्रमाला पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार धनंजय महाडिक, धैर्यशील माने आदी मान्यवर उपस्थित होते. उद्योगमंत्री सामंत, खासदार माने, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर आदींनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांच्यावर टीकास्त्र सोडले. ते म्हणाले, बदलापूरमध्ये झालेली घटना खरोखरच दुर्दैवी आहे. मात्र त्यापेक्षा दुसरे मोठे दुर्दैव म्हणजे याचे विरोधक राजकारण करू लागले आहेत. आंदोलनं पेटवू लागले आहेत. पण त्यांनी अशा प्रकारचे राजकारण करू नये. अशा राजकारणामुळे महाराष्ट्रातील राजकारण खराब होईल, ते दूषित होईल. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. महिला आणि मुलींच्या अब्रूशी खेळण्याचा प्रयत्न करेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा दिल्याशिवाय सरकार गप्प बसणार नाही, असाही इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिला. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले, हे गेंड्याच्या कातडीचे सरकार नाही. तुमच्या काळात किती पापे झाली याचा ऊहापोह आम्ही इथे करू इच्छित नाही. परंतु आमचं सरकार आल्यावर माता भगिनी, कामगार, लाडक्या भावांसाठी एवढ्या योजना आम्ही आणल्या, या योजना बघा. आमच्या 2-2.25 वर्षाच्या कारकिर्दीत केलेली कामे बघा. आम्ही विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातलेली दिसून येईल. मुख्यमंत्री बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत धडकी असं यांचे झाले आहे. शक्तिपीठाला स्थगिती दिली असून शेतकऱ्यांनी चिंता करू नये. कोणताही प्रकल्प आम्ही भूमिपुत्रांच्या मनाविरुद्ध करणार नाही, असंही मुख्यमंत्री म्हणाले. कोल्हापुरामधील केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीसाठी सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली.